जय शिवराय. संजय यादवराव, विधानसभा उमेदवार, राजापूर लांजा साखरपा. आम्ही ज्या मुख्य मुद्द्यांवर गेली पंचवीस वर्ष काम करतोय, कोकणातली गावं रिकामी झालेत, शाळा बंद झाल्यात, गावात माणसं नाहीत, घरं पन्नास टक्के ऐंशी टक्के बंद झाली. आणि जर गावात माणसं नसतील, शाळेत मुलं नसतील तर विकास नेमका काय करायचा? पण हे सगळं बदलायचं असेल तर महत्त्वाचा विषय, गावात रोजगार नाही, उद्योग नाही, व्यवसाय करता येत नाही. हे का परिस्थिती झाली मित्रांनो? दरवर्षी कोकण बोर्ड स्वतंत्र केल्यानंतर दरवर्षी गेली दहा वर्ष बारावीला आणि दहावीला कोकण पाहिलं आहे, कोकण बोर्ड. माझं म्हणणं आहे, कोकणची स्वतंत्र विद्यापीठ केली, ते मुंबई विद्यापीठाच्या प्रेमातले जण आहेत, तर भारतात एक नंबरचे विद्यापीठ हे कोकणचं विद्यापीठ असेल, जर प्राध्यापक पण कोकणातले असतील तर. पण इतकी बौद्धिक क्षमता असताना कोकणातल्या पोरांना शिक्षकची नोकरी मिळत नाही, तलाठी नाही, ग्रामसेवक नाही, कृषी सेवक नाही, आरोग्य सेवक नाही. ओके, शिपाईसुद्धा एक घाटावरचे अधिकारी आपल्या गावातनं घेऊन येतात. आणि हे मराठवाड्यातले लोक, पश्चिम महाराष्ट्र, I am not against Paschim Maharashtra, पण हे चुकीचं आहे ना की आमच्या तरुणांना कोकणातल्या नोकऱ्या का मिळत नाहीत? अगदी मैलकुली रस्त्यावर माती टाकणारा हा तिकडून कुठून तरी बीड जिल्ह्यातून आणला जातो. आमच्या मुलांनी काय करायचं? मुंबईत जाऊन झोपडपट्टीमध्ये राहायचं का? आणि त्यामुळे कोकणातल्या ऐंशी टक्के नोकऱ्या या पुढच्या काळात कोकणाला मिळाल्या पाहिजेत. आणि त्यासाठी पूर्वी जे प्रादेशिक निवड मंडळ होतं हे पुन्हा कोकणासाठी, उर्वरित महाराष्ट्रात नको असेल तर नका करू, पण कोकणचा मागासलेपणा लक्षात घेऊन प्रादेशिक निवड मंडळ कोकणात परत झालं पाहिजे. आणि सगळे कोकणातले शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी ऐंशी टक्के कोकणातले पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी आहे. हे करतानाच कोकणामध्ये उद्योग करायचं ठरवलं तर महाराष्ट्र सरकारला मी एक सांगू शक सांगू इच्छितो, एक ही एहसान करना की कोई एहसान मत करना. अरे इथल्या आमची मुलं, मग साधा वाळूचा धंदा असेल, नद्या भरल्यात वाळूने, वाळू काढली पाहिजे. नियमांचं नियमांचं पालन करून जर वाळू काढली तर ती आपत्ती आहे ना वाळू. आणि तो जर कचरा बाहेर काढला, त्याचं क्रशर जर मशीन लावल्या तर डोंगर पोखरायची गरज नाही, त्याच नदीमधल्या दगडांपासून खडी बनेल आणि नदीचे डोह मोकळे होतील. त्या ठिकाणी चिरेखाण करायची असेल तुम्ही द्या ना, तुम्ही सांगा ना दहा फूट खाली जायचं, त्याच्यानंतर तुम्ही लायनिंग टाकायचं प्लास्टिकचं, पाणी अडवायचं, त्यात मासे सोडायचे, असे सगळे नियम लावा ना, पण चिरेखाण करू नका कशाला सांगता? आणि मग तुम्हाला हप्ते द्यायचे आम्ही. अनधिकृत सगळं करायला अलाउड आहे. समुद्रावर जर मी चार खोल्या बांधायच्या असल्या तर परवानगी घ्यायला पंचवीस लाख रुपये खर्च आणि चेन्नईला जायचं कशासाठी? डिस्ट्रिक्ट लेवलला परवानगी द्या. वॉटर स्पोर्ट्सची परवानगी एकच वर्षाची, साहसी पर्यटनाला परवानगी नाही, बॅकवॉटर टुरिझमची परवानगी गेल्या वर्षी सुरू केली, ती सुद्धा आम्ही झगडून सुरू केली. कुठलाच उद्योग कोकणातल्या मुलांना म्हणजे नोकऱ्या पण तुम्ही देणार नाही, उद्योग पण करायचं नाही, आणि मग परवानगी नाही दिली म्हणून बँका कर्ज देत नाहीत, म्हणून मग तुम्ही सबसिडी देत नाही. इतक्या साऱ्या उद्योगाच्या योजना आहेत, खरंच चांगल्या चांगल्या योजना महाराष्ट्र सरकारच्या आहेत, पण कोकणातला कुठलाही मुलगा उद्योग करायला गेला नाही, ते नियमात बसत नाही, ते तुझ्याकडे पेपर्स नाहीत, तुझ्याकडे मॉर्गेज नाही. कुठलं मॉर्गेज असणार गरीब कोकणी माणसाकडे? आणि जे ऑलरेडी व्यवसाय करतात त्यांना पण व्यावसायिक कर्ज मिळत नाहीत. म्हणजे परवानग्या नाही, कर्ज नाही, कुठली मदत नाही, असं वर्षानुवर्ष चालू आहे. आणि मग फ्रस्ट्रेट होऊन जो मुंबईतनं पण परत आलेला कोकणातला माणूस आहे की जो काहीतरी उद्योग करतो, तो परत बिचारा मुंबईत जातो. त्यामुळे कोकणातले तुम्ही लोकांनी फक्त जमिनी विकल्या पाहिजेत असा जो अप्रोच शासकीय अधिकाऱ्यांचा आहे, विशेषतः कोकणात सगळे बाहेरचे अधिकारी आहेत पंच्याण्णव टक्के, ही पद्धत बंद बंद झाली पाहिजे. आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत की यापुढे ऐंशी टक्के कोकणातल्या तरुणांना कोकणात नोकरी, ती मुलं जर कोकणातली असतील तर त्यांचं या मातीशी कनेक्ट असेल, तो शिक्षक त्या मुलांना अधिक प्रेमाने शिकवेल, तो ग्रामसेवक त्या गावची अधिक सेवा करेल, तो तलाठी जमिनी विकण्याचा धंदा करणार नाही, तर तो तलाठी त्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम करेल. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आम्हाला ऐंशी टक्के नोकऱ्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, शासनाच्या योजना राबवल्या पाहिजेत आणि कुठलीही परवानगी घ्यायला आम्ही कुठे जाणार नाही, नाहीतर अनधिकृत व्यवसाय करू आणि कुणी मध्ये यायचं नाही. आणि जर परवानग्या दिल्या तर प्रत्येक गोष्ट अधिकृत करू, आम्हाला अनधिकृत करण्याची हौस नाही. पण यापुढे कोकणातल्या तरुणांना व्यवसाय करण्यापासून कोणालाही थांबवता येणार नाही. तिथे कुंडलिका नदीमध्ये आमच्या मुलांनी वॉटर राफ्टिंग केलं होतं, ते जलसंपदा खात्याने बंद केलं. काय चाललंय? म्हणजे आम्ही हाऊसबोट करायची नाही, आम्ही वॉटर स्पोर्ट्स करायचं नाही, आम्ही राफ्टिंग करायचं नाही, आम्ही वाळू करायचं नाही, आम्ही चिरेखाण करायचं नाही, आणि तुम्ही बॉक्साईटच्या खाणीला परवानगी देणार, तुम्ही कळणा उद्ध्वस्त करायला, अख्खा डोंगर उद्ध्वस्त करायला त्या ठिकाणी दोडामार्ग आणि बांदा भागामध्ये चाललंय. आता कुठेतरी बॉक्साईटची खाण आणण्याचं चाललंय नाणारच्या ऐवजी. काय मूर्खपणा आहे हा? इथे कुठलीही बॉक्साईटची खाण येता कामा नये. याच्यासाठी पुढचं आंदोलन हे आम्ही कोकणातले तरुण आणि शिवस्वराज्य या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर्वात पुढे असेल. उद्योग येण्यापासून थांबवण्यासाठी नाही, परंतु या पुढच्या काळात चांगले उद्योग कोणते, वाईट उद्योग कोणते याची स्वायत्त कोकण समितीची एक परिषद करू. जर उद्योग चांगला असेल तर तो येण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू आणि उद्योग वाईट असेल तर तो येणारच नाही यासाठी टोकाचं आंदोलन करू. त्यामुळे कोकणातल्या तरुणांनी एकत्र येऊन आपल्याला या पुढच्या काळात आपल्या नोकऱ्या आपल्याला मिळाल्या पाहिजेत. आपल्याला उद्योग करण्यापासून कुठलाही अधिकारी, मग तो कोणी असो, तो आम्हाला थांबवू शकणार नाही, अशी परिस्थिती आपण निर्माण करूया. जय शिवराय.